तर नाना Patole आणि वडेट्टीवारांना अडवणं आता मराठा आंदोलकांना भोवलंय, कारण नाशकात मराठा आंदोलकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नाशिकमध्ये मराठा आंदोलकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. नाशिकच्या मुंबई नाका पोलीस ठाण्यात मराठा आंदोलकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता राज्यात सध्या आरक्षणाचा मुद्दा सध्या चर्चेत आहे. खरं तर ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष पेटलेला पाहायला मिळतोय. मराठा आंदोलक हे प्रत्येक नेत्याला अडवत आपल्या पक्षाची भूमिका स्पष्ट करण्याची मागणी करताना पाहायला मिळत आहेत. नाना Patole आणि Wadettiwar यांना सुद्धा काल मराठा आंदोलकांनी अडवलं होतं आणि आज याच मराठा आंदोलकांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, या संदर्भात अधिकचा तपशील.
काल खरं तर काँग्रेसचा एक पदाधिकारी मेळावा नाशिकमध्ये होता आणि त्याच कार्यक्रमासाठी नाना Patole आणि विरोधी पक्षनेते विजय Wadettiwar हे नाशिकमध्ये आलेले होते. त्यांच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी मराठा आंदोलकांनी या दोन्ही नेत्यांना अडवून मराठा आरक्षणासंदर्भात भूमिका जाहीर करण्याची मागणी केली. ओबीसी मधूनच मराठा समाजाला आरक्षण पाहिजे आणि पन्नास टक्केच्या आतमध्येच आरक्षण पाहिजे अशा पद्धतीची मागणी करण्यासाठी या नेत्यांना अडवून त्यांना निवेदन देण्यात आलं. पण या सगळ्या या आंदोलनादरम्यान खरं तर मराठा आंदोलकांनी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी केली आणि नाना पटोलेंची गाडी सुद्धा यावेळेस मराठा आंदोलकांनी जे अडवली होती अशा पद्धतीची परिस्थिती आपल्याला काल बघायला मिळालेलं होतं.
जी जी
आणि त्याच नंतर आता नाशिकच्या मुंबई नाका पोलिसांनी या सगळ्या प्रकरणी मराठा आंदोलकांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यामुळे पुढची कारवाई आता पोलीस काय करतात किंवा या सगळ्या कारवाईच्या अनुषंगाने मराठा आंदोलक काय भूमिका घेतात हे बघणं महत्वाचं असेल.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.